नमस्कार मी ऍडव्होकेट प्रसाद सुपेकर आणि माझे सहकारी ऍडव्होकेट शाहरुख शेख यांनी आज ऍडव्होकेट राणा केडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या आशिलाचा आज रोजी मेहरबान युक्तिवाद केला आणि मेहरबान न्यायालयाने आज रोजी आमच्या आशिलास जामीन मंजूर केलेला आहे तरी मी आपण सर्वांस एक गोष्ट सांगू इच्छितो मेहरबान न्यायालय हे ठरवतं आरोपी गुन्हेगार आहे की नाही आणि जेव्हा आम्ही किंवा न्यायालय न्यायालयामधला कुठलाही कर्मचारी एखाद्या व्यक्तीस आरोपी म्हणून संबोधतो त्याचा अर्थ असा होतो की एखाद्या व्यक्तीवर पोलीस प्रशासनाने आरोप केलेले आहेत ते आरोप सिद्ध झाल्यानंतर मेयरबा न्यायालय ठरवत की ते गुन्हेगार आहेत की नाही त्यामुळे आरोपी जर एखाद्याने संबोधलं तर त्याचा अर्थ असा होत नाही की ती व्यक्ती गुन्हेगार आहे तरी टू क्लोज दिस स्टेटमेंट आय वुड से दॅट की आम्ही युक्तिवाद मांडला आहे आमची बाजू भक्कमपणे मांडल्यामुळे मेहरबान न्यायालयाने आज रोजी मेहरबान कोर्टात पोलिसांनी आमच्या आशिलास, आशिलास मेहरबान न्यायालयात आज रोजी हजर केले असून तिच्या वतीने परत तिला पीसीआर मागितला होता परंतु आम्ही युक्तिवाद करून त्याचा एमसीआर करून आज रोजी तिचा जामीन अर्ज मंजूर करून तिथं जामीन दिलेला आहे